शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात या गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं हाजी शेख नब्बू पिंजारी यांनी एक रुपयांमध्ये लग्न सोहळा आयोजित केला होता. फक्त एक रुपया भरून नवदाम्पत्यांचा लग्न करून त्यांना संसारिक वस्तू देखील देण्यात आल्या आहेत. जवळपास सतरा वर्षापासून हा उपक्रम सुरू असून या विवाह सोहळ्यात सतरा जोडप्यांनी सहभाग घेतला होता. तर या समाज बांधिलकी उपक्रमाचं हाजी शेख नब्बू पिंजारी यांचं कौतुकही केलं जात आहे. लग्नावर भरमसाठ खर्च हा थांबवावा, या खर्चातून वधूवरांना पुढील आयुष्यासाठी काही जमापुंजी शिल्लक राहावी या उदात्त हेतून नबू पिंजारी यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार जयकुमार रावल देखील उपस्थित होते. यावेळी आमदार जयकुमार रावल तसेच आयोजक नब्बू पिंजारी यांनी माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूया.
दोंडाईचा शहर हे छोटंसं शहर आहे. मागील सतरा वर्षापासून इथले आमचे जे स्थानिक समाजसेवक आणि नगर उपनगराध्यक्ष हाजीभाई आमचे नबूभाई पिंजारी हे मागच्या सतरा वर्षापासून सातत्याने सामूहिक विवाहाचा कार्यक्रम घेतात. एक रुपये मात्रमध्ये स सामूहिक विवाह होत असतो आणि केवळ दोंडाईचा नाही, धुळे जिल्हा नाही, तर संबंध महाराष्ट्रामधनं आणि देशभरातनं कोणाला या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांचं स्वागतच असतं. जवळपास सतरा वर्षामध्ये पाचशे सत्याहत्तर लग्न जोडप्यांचं लग्न यांनी लावलेलं आहे. ही फार मोठी ताकद आहे. सातत्याने या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आरोग्य सेवा असेल, काही मदत असेल, शिवण क्लासचं असेल, या सगळ्या प्रकारचं मदत त्यांच्या माध्यमातून होत असतो. हा फार मोठा विषय आहे. समाजामध्ये परिवर्तनाची नांदी आहे. लग्न लावणं आज सोपं नाही, पण ह्या लग्नामध्ये जवळपास दहा हजार लोक जमतात आणि दहा हजार लोकांचं जेवणाचं खाण्याची व्यवस्था इथे असते. त्या मुलं मुलीला काय टेबल, फर्निचर, कपाट, मंगळसूत्र, बऱ्याच गोष्टी या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून होतो. आणि आम्हाला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या दोंडाईच्यामध्ये या गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनची स्थापना झाली आणि यांच्या माध्यमातून हे पवित्र आणि नेक काम होतंय. मी त्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्र सरकार ही सातत्याने हे सर्व धर्मांना घेऊन एकत्रित चालत असते आणि त्यांचा प्रयत्न आहे की सामान्य माणसाला मदत झाली पाहिजे. या प्रयत्नाला मी आमदार या नात्याने त्यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच अनेक वर्ष चालू राहील हा विश्वास व्यक्त करतो. आमचा सातत्याने यांना पाठिंबा असतो.
सारे दोंडाईच्या शहराचे सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये सहभाग घेऊन मदत करत असतात आणि म्हणूनच हे शक्य होतं. पुन्हा एकदा नवीन वधूवरास खूप खूप शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो आणि गरीब नवाज वेलफेअरच्या माध्यमातून असेच विकासाचे काम होत राहील हा विश्वास व्यक्त करतो.
पिंजारी, माजी नगर अध्यक्ष, दोंडाईचा वरवड़े नगर पालिका, और मैं हर साल को समूह विवाह करवाता हूँ। और इसमें यही है, आपने जैसा विचारा कि भाई मुझे इसका बहुत फक्र होता है कि जो गरीब लोग रहते हैं, आज जो शादी का खर्च लगता है, पैसा लगता है, और आज जाना आना या मंडप या खाना या कुछ भी, वो बहुत सारा कर्ज होता है और हमारे अल्पसंख्यक लोग कर्ज लेकर वो शादियाँ करते हैं। इसके लिए हमने वेलफेयर ने ये निर्णय लिया कि भाई ना इनका खर्च होने को होना, ये हिसाब से हम ये शादियाँ यहाँ पर लगाते हैं। हमने आज से पाँच सौ सतहत्तर शादियाँ कर चुके हैं और आने वाला ए, एक सा, एक सात दो हज़ार पच्चीस को भी हम शादियाँ करेंगे। हमने आह्वान करेले कि भाई जिसको भी नाम टिपाने का है वो एक रुपये में नाम टिपाए, क्योंकि हम ये प्रोग्राम कायम जब तक हयात है जब तक करते रहेंगे। और हमारे जैसे मंत्री साहब, माजी मंत्री साहब, भाऊ साहब, उनकी मदद से हम ये प्रोग्राम आगे बढ़ाते रहेंगे।
वधू आहेत, वर आहेत, त्यांना मी त्यांच्या लग्नासाठी मी शुभेच्छा देतो. नबूभाई पिंजारीने हा जो सामूहिक विवाह सोहळा आयोजन केले आहे त्यांना मी धन्यवाद देतो. आणि मी सांगू इच्छितो की हा एक जो आहे तो चांगला उपक्रम आहे, चांगला इनिशिएटिव्ह आहे. जेव्हा आपण सामूहिक विवाहाचे आयोजन करतो तेव्हा खर्च कमी होतात आणि एक जो बर्डन असतो गार्डियनवर तो बर्डन कमी होऊन जातो. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा जो लग्न करतात लोक तर ते कर्जामध्ये ते बुडतात, त्यांच्यावर अननेसेसरी एक बर्डन येतो. आणि जेव्हा हे सामूहिक विवाह लग्न सोहळा आयोजन होतो, नबूभाई पिंजारी सारखे लोक पुढे येतात तर ते गोरगरीब आहेत, त्यांना चांगला मदत होतो. माझी अशी अपेक्षा आहे की माझी अशी अपेक्षा आहे की गोरगरीब फक्त मुस्लिम समाजामध्ये नाही तर इतर समाजामध्ये सुद्धा आहेत, म्हणजे दलितमध्ये सुद्धा गोरगरीब आहेत, आदिवासी समाजामध्ये सुद्धा आहेत, शेतकरी समाजामध्ये सुद्धा आहेत. तर असं सारखे उपक्रम तिथे सुद्धा व्हायला पाहिजे. मी खरं तर सांगणार की नबूभाई पिंजारीने जे मुस्लिम समाजामध्ये अकरा जे लग्न लावून दिलेले आहेत त्याच प्रकारे अकरा लग्न जे अक्रॉस the समाज आहे तिथे सुद्धा आयोजन केले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आमचे आदिवासी बंधू, आमचे दलित बंधू, आमचे गोरगरीब बंधूचा सुद्धा सामूहिक असा विवाह सोहळा आयोजन केले पाहिजे. आणि हा चांगला इनिशिएटिव्ह आहे, समाजाने ह्याची दखल घेतली पाहिजे. आणि हा जो उपक्रम आहे दोंडाईचा, दोंडाईचा एक छोटा शहर आहे परंतु हा काम जो आहे तो मोठा आहे. तो हा जो एक्झाम्पल आहे, हा जो इनिशिएटिव्ह आहे त्याची परिणती दुसऱ्या ठिकाणी सुद्धा व्हायला पाहिजे आणि बाकी लोकांनी सुद्धा ह्याचा लाभ घेतला पाहिजे.
अ, अ, मी दोन हजार एकोणीसमध्ये त्यागपत्र मी दिलेले आहे, राजीनामा दिलेले आहे आणि मी पूर्णपणे समाजकार्यासाठी मी अ, फील्डमध्ये उतरलेला आहे. आणि माझ्या अशी मत आहे की जो राजकारण आहे, जर चांगल्या प्रकारे तिथे काम केले तर सज समाज आपण घडवून आणू शकतो आणि चांगल्या प्रकारे बदल आणू शकतो. हा जो काम आहे तो जॉबमध्ये शक्य नाही. जॉबमध्ये फार लिमिटेशन्स असतात, तिथे कायदा कानूनप्रमाणे काम करावं लागते आणि इथे प्रचंड मोठा अवसर आहे, प्रचंड अ, मोठा ऑपॉर्च्युनिटी आहे. तर एक चांगला फील्ड आहे, चांगले लोकांनी येत येऊन काम केले पाहिजे आणि सगळे शिकलेले लोक, चांगले लोक, म्हणजे मॅनेजमेंटचे लोक, इंजिनिअरिंगचे लोक, I S आणि I P S लोक राजकारणामध्ये येऊन चांगल्या प्रकारे काम केले तो आपला देश जो आज ज्या पातळीवर आहे त्या पुढच्या पातळीवर जाऊ शकतो.
सौभाग्य है, अल्लाह उनको हर साल ऐसे ही निकाह करने की तौफीक अता फरमाए और ऐसे ही निकाह होते रहे। अल्हम्दुलिल्लाह मेरा निकाह भी यहाँ पे हुआ, बहुत अच्छे तरीके से हुआ और बहुत सादगी और एक रुपए में जो है तो निकाह मेरा कंप्लीट हुआ। और इस प्रोग्राम के बारे में कितनी ही तारीफ़ करूँ उतनी ही कम है, जितनी तारीफ़ करूँ उतनी तारीफ़ कम है। और माशाल्लाह बहुत बढ़िया प्रोग्राम है, खाने का इंतज़ाम भी अच्छा है, पब्लिक भी है बहुत, जितने भी मेहमान आए हैं उनका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ वेलफेयर सोसाइटी की तरफ से। और ये जितने भी मेहमान खुसूसी है उनका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ। मेरा नाम अखलाक अजीम पिंजारी है और मैं फैजपुर से रहने वाले, हम फैजपुर के हैं।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग घाटात काल रात्री सिने स्टाईल पाठलाग करून लुटारूंनी व्यापाऱ्यांना मारहाण करीत व बंदुकीचा धाक दाखवत अडीच लाखाची रोकड नेली आहे. दोन दुचाकीवर आलेल्या पाच लुटारूंनी एका दुचाकीवरील रोकड घेऊन जाणाऱ्या तिघांचा पाठलाग सुरू केला. तेव्हा बचाव दरम्यान दुचाकी पळविताना अपघात होऊन तिघे जखमी झाले आहेत. तर लुटारूंनी त्यांच्याकडील अडीच लाखाची रोकड चोरून नेली आहे. या प्रकरणी अज्ञात लुटारूंवर मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस प्रशासन याचा तपास करत आहे. तर यात व्यापारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. मालेगाव इथून व्यापाऱ्यांचे पैसे वसुली करून रात्री उशिरा धुळ्याच्या दिशेने घरी येत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग घाटात या व्यापाऱ्यांना दोन दुचाकीवरून आलेल्या पाच लुटारूंनी बंदुकीचा धाक दाखवत जबर मारहाण केली आहे व त्यांच्याकडील असलेल्या बॅगेतील जवळपास अडीच लाख रुपये लुटून घटनास्थळावरून पोबरा केला आहे.
मेरा नाम शमशाद मलिक है, मैं बंगार बाज़ार में रहता हूँ। मैं पाँच नंबर दुकान है मेरी, मैं पतरे का व्यापारी हूँ। मालेगांव गया था वसूली करने के लिए कल, तो वहाँ से वापस आने के टाइम पे थोड़ा लेट हो गया मेरे को। तो इधर ललिंग के पास में जो दो बाइक थी उस पर पांच लोग थे, तो पांचों के पास में गन, कोयता, ये सब हथियार, तो वो अटैक किया ऊपर, बैग छीनने की कोशिश किया लेकिन बैग छीन नहीं पाया पहले। उसके बाद में थोड़ा हाथापाई हुई बाइक पे, हम लोग जाके डिवाइडर में गिरे। वो वहाँ पर आया, उसने सब मतलब गन रखा सर पे, बैग लिया हमारा, बैग लेके चले गया वो। वहाँ से हमारे लोग आए तो फ़ोन किए, हम लोग होश में आए जब तो होश में आए तो हमारे लोग आए, वहाँ से लेके हमारे मोहाड़ी पुलिस स्टेशन गए, वहाँ हमने फायर किया, उसके बाद सिविल में आए।
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. कापडणे येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर कापडणेसह धनूर, लोणकुटे, दापुरा, दापुरी, डोंगरगाव शिवारातील शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढला आहे. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करीत निषेध नोंदविला आहे. तसेच आपल्या मागण्यांचं निवेदन अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आलं आहे. धनूर लोणकुटे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन शिंदे, माजी सरपंच हिरामन चौधरी, दापुरा दापुरी ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच किशोर पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी शेत शिवारात आठ तासांच्या वीज पुरवठ्याच्या वेळात दोन तास देखील सुरळीत वीज पुरवठा चालत नाही, त्यातच आता दहा ते पंधरा मिनिटं वीज पुरवठा दिला जात असल्याच्या कारणावरून वीज वितरण कंपनीचा शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. यावेळी गेल्या दोन वर्षापासून हा त्रास सहन करावा लागत असल्यानं यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत असल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वीज वितरण कंपनीच्या या हलगर्जीपणामुळे खरीप व रब्बी हंगामातील अनेक पिकांचं नुकसान होत असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात आहे. सोनवद प्रकल्पात पाणी असल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांना ऐन दुष्काळी परिस्थितीत काहीसे उत्पन्न घेता येणार आहे. मात्र वीज वितरण कंपनीच्या वतीनं धनूर, लोणकुटे, दापुरा, दापुरी, डोंगरगाव परिसरातील शेत शिवारात विद्युत पुरवठा सुरळीत चालत नसल्यानं मोठे नुकसान होत असल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
शिंदे, धनुर ग्रामपंचायतचा सरपंच. आज आमच्या कापडणे, धनुर, लोणकुटे, दापुरा, डोंगरगाव शिवारातील सर्व शेतकरी बांधव आज आम्ही कापडण्याच्या विद्युत कार्यालयासमोर उपोषण करण्यासाठी जमलेलो आहे. गेल्या दोन महिन्यापासून शेतकरीला मिळणारी जी आठ तास वीज आहे, ही वीज फक्त दिवसातून पाच ते दहा मिनटं मिळते आणि शेतकरी राजाचा रब्बी हंगाम आता जवळपास निघण्यात आलेला आहे, त्याचं पीक आता शेतातून बाहेर निघणार आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटं वीज मिळते. विद्युत कंपनीला निवेदनं दिले, परंतु विद्युत कंपनी त्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. म्हणून आम्ही जवळजवळ तीन चारशे शेतकरी आज या विद्युत कार्यालयाच्या बाहेर उपोषण करण्यासाठी जमलो होतो आणि या उपोषणात कापडणे विद्युत मंडळाचे कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता यांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं की आम्हाला जी मिळणारी वीज आहे ही आठ तास मिळावी, त्यामुळे आमचा शेतकरी हा शेतात पाणी टाकू शकेल आणि त्याला ही वीज जर नाही मिळाली तर शेतकरी शेतात पाणी टाकू शकत नाही. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहे. जर येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही सर्व शेतकरी इथे उपोषण करून आत्मदहन करू, हे मी तुमच्या मार्फत विद्युत कंपनीला कळवतो. याची लवकरात लवकर शासनाने आणि विद्युत कंपनीने दखल घ्यावी.
यावेळी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी घेराव घालत जाब विचारला आहे. यावेळी सोनगीर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, गोपनीय विभागाचे विजय पाटील, महेश ठाकूर आदींनी शेतकऱ्यांना शांत करीत संयम ठेवण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी पाचही गावांमधील ग्रामस्थांच्या वतीनं वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. रस्ता सुरक्षा अभियान निमित्तानं शहरातील विविध मार्गावरून शहर वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी हेल्मेट घालून काढलेल्या मोटरसायकल रॅलीनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याबाबत शासनाकडून आदेश पारित करण्यात आला आहे. त्यानिमित्तानं शहर वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभाग यांच्या वतीनं हेल्मेट जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. सदर रॅलीस उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला आहे. ही रॅली सकाळी दहा वाजता शहरातील संतोषी माता चौकातून सुरू झाली, तर नवीन महापालिका, टावर बगीचा, बारापत्थर, पाशीपूल, दसेरा मैदान, कोरकेनगरकडून काढण्यात येऊन चाळीसगाव चौफुल येथे रॅलीचा समारोह सकाळी साडे अकरा वाजता करण्यात आला. या रॅलीत शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, प्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल कदम, पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे, सुनील इनमुलवार, हेमंत सोनार आदी अधिकारी यावेळी सहभागी झाले होते. शहर वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार, प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी कर्मचारी रॅलीत सहभागी असल्याचं दिसून आलं.
काल दिनांक पंधरा एक चोवीस ते चौदा दोन चोवीस अशा पूर्ण एक महिनाभर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान हे राबवलं जात आहे. या दरम्यान आपण शहर वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग व इतर विभाग यांच्याशी सर्व कोऑर्डिनेट करून वाहनधारकांमध्ये वाहन कायद्याचे जे नियम आहेत त्या संदर्भात कशी जनजागृती करता येईल, अपघातांचे प्रमाण कशाप्रमाणे आपल्याला कमी करता येईल या अनुषंगाने जनजागृती करत असतो. त्याच अनुषंगाने काल आम्ही सकाळी दहा वाजेपासून एक वाहन चालकांमध्ये हेल्मेट परिधान करण्याबाबत एक जनजागृती निर्माण करण्याकरता एक हेल्मेट रॅली काढली होती. सदरची रॅली ही संतोषी माता चौक या ठिकाणी सुरू होऊन शहरातील मुख्य रस्त्यांवरून ती जात चाळीसगाव रोड चौफुली या ठिकाणी तिचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीकरिता माननीय रेड्डी सर तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयातील इतर सर्व अधिकारी कर्मचारी, धुळे शहर वाहतूक विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी असे सगळे उपस्थित होते. तसेच कालच्या रॅलीला समाजातील विविध संघटनांकडून तसेच ड्रायव्हिंग स्कूलचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवला होता. या अनुषंगाने मी पुन्हा एकदा सर्व वाहनधारकांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी वाहन चालवताना किंवा दुचाकीवरून जात असताना हेल्मेट परिधान करावे, जेणेकरून आपल्या शरीराचा जो नाजूक भाग आहे तो म्हणजे आपल्या शरीराचा मेंदू, डोके याला कधी दुखापत होणार नाही आणि कोणाचे प्राण त्यात गमवावे त्याला लागणार नाही. या अनुषंगाने पुन्हा एकदा हे आवाहन करतो.
रॅली दरम्यान हेल्मेट वापरा, अपघात टाळा अशा घोषणा देऊन नागरिकांना हेल्मेट वापरासंदर्भात जनजागृती करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बुद्ध विहार समन्वय समितीतर्फे नुकताच डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या पाली भाषा परीक्षेचा निकाल सतरा जानेवारी रोजी जाहीर झाला आहे. या परीक्षेत तिघा विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलं असून प्रथम क्रमांकही मिळवला आहे. यात पाली भाषा परीक्षा क्रमांक एक मध्ये किरण सुशील शिरसाटीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर पाली भाषेच्या दुसऱ्या परीक्षामध्ये रुचा राजीव हाके हिने प्रथम क्रमांक, तर तिसऱ्या पाली भाषा परीक्षेत दिशा रवींद्र पानपाटील हिनं प्रथम क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केलं आहे. या यशस्वी विद्यार्थिनींनी पाली भाषा परीक्षेचा अनुभव कथनही केला आहे.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ मी प्राणीमात्रांची हिंसा करणार नाही, तसेच मी खोटे बोलणार नाही, व्यभिचार करणार नाही, मी व्यसनापासून दूर राहील, तसेच मी चोरी करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी काम, वासना, क्रोध, मोह, मत्सर, लोभ, दंभ या सर्वांपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करेन.
माझे मिस्टर प्रोफेसर आहेत, गंगामाईला सिनियर कॉलेजला आहेत. माझे सासरे बौद्धाचार्य, माझ्या सासूबाई या महिला कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष आहेत बौद्ध महासभेचे. देण्याचं उद्दिष्ट एवढंच की बुद्धांबद्दल सर्वांना सर्व ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे. आपण सगळे या जगात जगतो, पण फक्त एकमेकांची निंदा नालस्ती हेच करत राहतो. बुद्धांच्या तत्वज्ञान जर आपण आत्मसात केलं तर त्यानुसार आपण वागू शक वागू शकतो आणि इतरांविषयी निंदा नालस्ती करणार नाही, द्वेष करणार नाही, हेच तत्वज्ञान बुद्धांनी सांगितलेलं आहे. ही परीक्षा घेण्याचे उद्दिष्ट एवढंच की सर्व लोकांपर्यंत धम्माचं, पाली भाषेचं तत्वज्ञान स्तरा स्तरास्तरावर पोहोचायला हवं आणि त्यानुसार त्यांनी जेवढं कार्य केलं ते अतिशय योगदान दिल्यासारखं आहे आमच्यासाठी. पाली भाषेचा उगम कसा झाला कोणाला सांगता येईल का? कोणी सांगू शकत? भाषेला सर्वात जास्त महत्त्व होतं, कारण संस्कृत ही ब्राह्मणांनी काढलेली होती आणि त्यानुसार पाली भाषेचा उगम असं झाला, संस्कृतांना जास्त महत्त्व दिलं होतं, कारण ते ब्राह्मण लोक मान्य करत होते. पाली भाषेला खालच्या स्तरावर समजलं जात होतं, कारण ते ब्राह्मण आपल्याला शिकवू देत नव्हते आणि त्यानुसार बुद्ध बुद्ध आणि बुद्धांचे जे लोक आहेत त्यांना अतिशय तिरस्कारदर्शक वा वागणूक मिळत होती. त्यानुसार मग बुद्धांनी त्यांचा प्रचार करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म आत्मसात करून त्यांनी शिक्षा दिली आणि त्यानुसार आपण वागतोय की पाली भाषा आपण आत्मसात करायला पाहिजे. त्यानुसार आपल्याला बुद्धाने दिलेला जीव हिंसेपासून, प्राणी हिंसेपासून चोरी करू नये, निंदा नालस्ती करू नये, खोटं बोलू नये, कोणाबद्दल वाईट विचार करू नये, जो पुढे जात असेल त्याचेही पाय कोणी ओढू नये, हे सगळं बुद्धांविषयी सांगायचं आहे. त्यांच्या जर तत्वज्ञान आपण आत्मसात केलं तर आपण खूप दूरवर पोहोचू शकतो.
मी पाली भाषा परीक्षेला तिसऱ्या परीक्षेत बसली होती, त्याच्यात माझा पहिला क्रमांक आला आहे. तर पाली भाषा ही बुद्धांनी दिलेली आपल्याला भाषा आहे. तर बुद्धांनी दिलेले आपल्याला पंचशील, त्रिसरण वगैरे सगळे आपले पाली भाषेत आहे. तर ती पाली भाषेचे जे आपले त्रिसरण पंचशील आहे त्याच्या मराठीत आपल्याला आकलन झाले. जसं पहिलं होतं बुद्ध बुद्धवंदना, त्याच्यात बुद्धवंदना जे पाली भाषेत आहे त्याचे सगळं आकलन मराठीतून संक्षिप्त रूपात दिलं होतं. तर त्याच्यामुळे सगळ्यांना त्या वंदना वगैरे सगळ्यांना संक्षिप्त माहिती आम्हाला पाली भाषेतून मिळाली. तसेच बुद्धविहार समन्वय समितीतर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आला, तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीनुसार आम्ही पहिली, दुसरी तर आता तिसरी असे आठ परीक्षा होता. त्या आठ परीक्षा हे झाले की त्याच्यानंतर पी एच डी म्हणजे जी आपल्याला जसं ग्रॅज्युएशन नंतर आपलं सर्टिफिकेट भेटतं तसं ते सर्टिफिकेट भेटतं आणि आपल्याला त्याच्यात पदवी भेटते. धन्यवाद.
पाली भाषेच्या दुसऱ्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि या परीक्षेमध्ये नऊशे पन्नास विद्यार्थी होते, त्यात माझा प्रथम क्रमांक आहे. आणि या परीक्षेच्या माध्यमातून आम्हाला बुद्धांची भाषा शिकता आली. बुद्ध म्हणजे एक युद्धाकडून बुद्धाकडे, म्हणजे युद्धाकडून शांततेकडे जाण्याचा रस्ता हा या पाली भाषेच्या परीक्षेतून आम्हाला समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा आणि शिकण्याचा एक संधी मिळाली. आणि पाली भाषा म्हणजे ही पाल लोकांची भाषा, ती म्हणजे मूलनिवासी असणाऱ्या, अधिवास असणाऱ्या लोकांची भाषा, जी भारताचा ओरिजिन असणारी, म्हणजे भारतातला मुख्य ओरिजिन असणारी लोकांची भाषा ही पाल भाषा होती. आणि या पाली भाषेमुळेच आम्हाला बुद्ध समजू शकतील आणि बुद्धांचे जे विचार आहेत, त्यांचं तत्त्वज्ञान आहे आणि बुद्धांच्या विचारांनी आपण जे जग जिंकू शकतो, ती पाली भाषा आम्हाला समजण्यास, माहिती करून घेण्यास मदत झाली या बुद्धविहार समन्वय समितीच्या या उपक्रमामुळे. धन्यवाद.
यश संपादन केल्यानं मान्यवरांनी त्यांचं कौतुकही केलं आहे. या सर्व यश संपादन करणाऱ्या विद्यार्थिनींना फेब्रुवारी महिन्यात पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. बुद्ध विहार समन्वयक समितीतर्फे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धुळे जिल्ह्यातील तीस सेंटरमध्ये विविध जाती धर्माच्या नऊशे पन्नास विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात आली होती. त्याचा निकाल काल जाहीर होत त्या तिघी विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलं आहे. तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. यावेळी बुद्धविहार समन्वयक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजरत ख्वाजा मोहिनुद्दीन चिश्ती यांच्या उरूस निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते नूर शाह यांच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा असंख्य हिंदू मुस्लिम नागरिकांनी लाभ घेतला आहे.
हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असणारे हजरत ख्वाजा मोहिनुद्दीन चिश्ती यांच्या उरूसनिमित्त गेल्या चौदा वर्षापासून भाविकांतर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी देखील महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या उरुसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी महाप्रसादाचं आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणच्या स्थानिक सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ख्वाजांच्या नावाने हिंदू मुस्लिम एकताच्या मिसाल म्हणून या ठिकाणी या जेवणाचं, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गोर गरीब या परिसरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतला आणि या निमित्ताने धुळे शहरामध्ये हिंदू एकताचा एक चांगला संदेश गेलेला आहे. या निमित्ताने या सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
ये हम लोग आज भंगार बाजार कॉर्नर पे ख्वाजा साहब मोइनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह ताला अलैह के मौके पर, उर्स के मौके पर हमने ये प्रोग्राम रखा है. ये हम लोग बारह से चौदह साल हो गया ये प्रोग्राम करते आ रहे हैं और इंशाअल्लाह इसके आगे इससे बड़े पैमाने पे करेंगे.
या प्रसंगी हाजी जलालुद्दीन शहा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला शहराध्यक्ष शकिला बख्श, सामाजिक कार्यकर्ते नूर शहा, अमीन शेख, जावेद बेग, अजहर शहा, राजू शहा, इमदाद शहा, कयूम शहा, कादिर शहा, जुमून शहा, आसिफ शहा, अलीम शहा यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.